नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पैसे इन्व्हेस्ट न करता, म्हणजे अगदी 0 रुपयामध्ये, अगदी 0 रुपयामध्ये म्हणजे फ्रीमध्ये तुम्ही कशा पद्धतीने ब्लॉगिंग करू शकता याबद्दलची आज आपण येथे माहिती घेणार आहोत. त्याच्यासोबतच 0 रुपयामध्ये म्हणजे एकही रुपया न वापरता ब्लॉगिंग मधून चांगल्या पद्धतीने पैसे कसे कमवायचे याबद्दलची सिक्रेट टेक्निक आहे ती देखील जाणून घेणार आहोत. तर वाट न बघता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. जर तुम्हाला पण पैसे इन्व्हेस्ट न करता ब्लॉगिंग करायचे आहे तर त्याच्यासाठी मी 5 स्टेप बनवलेले आहेत. या 5 स्टेपमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही फ्रीमध्ये ब्लॉगिंग करू शकता एकही रुपया न खर्च करता. तर चला याची स्टेप 1 जाणून घेऊया. स्टेप 1 मध्ये मी सांगितलेलं आहे निश निवडा. कोणती निश निवडायची आहे तुम्हाला, तर याच्यामध्ये तुमची जी आवडीची निश आहे ती तुम्हाला निवडायची आहे. सर्वात पहिल्यांदा ब्लॉगिंग करण्यामध्ये अगदी ब्लॉगिंगचा कोणताही प्लॅटफॉर्म असू द्या, त्याच्यावरती पैसे खर्च करायचे असू द्यात किंवा विदाऊट पैशाचा असू द्या, तुम्हाला निश निवडणं गरजेचं आहे. आणि निश अशा पद्धतीची निवडायची आहे ज्याच्यामध्ये फायदा होईल. जसं की तुम्हाला हेल्थमधलं नॉलेज आहे तर तुम्ही हेल्थ टिप्स घेऊ शकता, तुम्हाला टेक्नॉलॉजीमध्ये नॉलेज आहे तर तुम्ही ती निश निवडू शकता. त्याच्यानंतर फूड रेसिपी आहे, पर्सनल फायनान्स आहे, मोटिवेशन आहे. अशा मी तुम्हाला एक्झाम्पल देण्यासाठी एवढ्या निश दिलेल्या आहेत, पण अशा खूप साऱ्या निश आहेत ज्याचा वापर करून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. स्टेप नंबर पहिली होती तुम्हाला निश निवडायची आहे. आता आपण जाणून घेणार आहोत स्टेप नंबर 2. स्टेप नंबर 2 मध्ये मी दिलेला आहे फ्री प्लॅटफॉर्म निवडा. आता ब्लॉगिंग करायचं म्हणलं तर प्रश्न पडेल फ्री प्लॅटफॉर्म कोणता आहे? आहे की फ्री प्लॅटफॉर्म सुद्धा आहे. फ्री प्लॅटफॉर्मचं नाव आहे blogger.com. तुम्हाला blogger.com वरती जायचं आहे. blogger.com वरती तुम्ही गेला की तिथे गेल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा अकाउंट बनवायचं आहे, कारण ब्लॉगरवरती तुम्हाला फ्री डोमेन भेटतं आणि फ्री होस्टिंग भेटते. जसं की www.google.com, www.facebook.com, www.quora.com अशा खूप साऱ्या वेबसाईट असतात, बरोबर. पण ते मधलं जे डोमेन असतं ना ते आपल्याला विकत घ्यावं लागतं. तुम्ही म्हणाल फ्रीमध्ये कसं भेटेल, तर फ्रीमध्ये अशा पद्धतीने भेटेल. इथे जसं लिहिलेलं आहे yourname.blogspot.com, त्याच पद्धतीने तुम्हाला जे काय डोमेन असणार आहे ते तुम्हाला इथे द्यायचं आहे युअर नेमच्या जागी, आणि पुढे .blogspot.com येणार आहे. म्हणजे शेतीची माहिती .blogspot.com, technology geek.blogspot.com, अशा वेगवेगळे जे नावं घ्याल त्याच्या पुढे blogspot.com तुम्हाला लावावं लागणार आहे. हे डोमेन आणि ही होस्टिंग तुम्हाला अगदी फ्रीमध्ये भेटणार आहे. याच्या पद्धतीने तुम्ही फ्रीमध्ये ब्लॉगिंग करू शकता. आता स्टेप नंबर 3 आहे ब्लॉग डिझाईन करा. ब्लॉग डिझाईन करा म्हणजे नक्की तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही जो पण ब्लॉग बनवलेला आहे, मग तो कोणताही ब्लॉग असू द्या, म्हणजे वर्डप्रेसवरती असू द्या किंवा ब्लॉगरवरती असू द्या, तर तो ब्लॉग तुम्हाला पहिल्यांदा डिझाईन करायचा आहे. म्हणजे काय करायचंय, तुम्ही एखादा असा ब्लॉग बनवला, सबडोमेन बनवलं, ब्लॉग बनवल्यानंतर तुम्हाला अपिरियन्समध्ये जायचंय, चांगली थीम निवडायची, थीम निवडल्यानंतर चांगली तिला डिझाईन करायची, कारण जे चांगलं दिसतं तेच विकलं जातं, त्यामुळे डिझाईन चांगली बनवायची आहे. त्याच्यानंतर तुमचा कंटेंट आहे तो इम्प्रूव्ह करायचा आहे, याच्यावरती पण लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे ब्लॉग डिझाईन करा चांगल्या पद्धतीने. हे होतं स्टेप नंबर 3. आता आपण स्टेप नंबर 4 जाणून घेणार आहोत, ते म्हणजे व्हॅल्युएबल कंटेंट लिहा. व्हॅल्युएबल कंटेंट लिहा म्हणजे काय करायचंय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं कंटेंट लिहायचंय ज्याच्यामुळे लोकांच्या प्रश्नांची उत्तरं भेटतील. लोकांना जे प्रश्न पडलेले आहेत त्यांना त्या प्रश्नांची उत्तरं भेटतील, अशा पद्धतीचं कंटेंट बनवा. दुसरी गोष्ट म्हणजे कोणाचीही कॉपी करू नका, अजिबात तुम्हाला कॉपी करायची नाही कोणाचंही कंटेंट. आणि तिसरी गोष्ट म्हणजे युनिक कंटेंट बनवा. जेवढं युनिक कंटेंट बनवता येईल त्याच्याकडे लक्ष द्या. असं कंटेंट बनवा की आतापर्यंत कोणी ते कंटेंट बनवलेलंच नाहीये, अशा पद्धतीने प्रेझेंट करा. कारण गुगलवरती कोणती गोष्ट नाहीये असं अजिबात नाहीये, सर्व गोष्टी आहेत, पण तुमच्या युनिक स्टाईलने लोकांपर्यंत ते कंटेंट पोहोचवा. ही होती चौथी स्टेप. आता पाचवी स्टेप आहे ती म्हणजे ट्रॅफिक आणा आणि कमाईला सुरुवात करा. म्हणजे काय करायचंय, तुम्ही एवढ्या सर्व गोष्टी केल्या ना तर SEO चांगला करायचा आहे. SEO चांगला केल्यामुळे तुमचा ब्लॉग गुगलच्या फर्स्ट रँकमध्ये येतो आणि त्याच्यामुळे तुमच्या वेबसाईटवरती ट्रॅफिक येतं. आता वेबसाईटवरती ट्रॅफिक आलं की तुम्ही पैसे कमवू शकता. ते कसं ते सांगतो. ट्रॅफिक आणायचं म्हणजे काय करायचं, तुम्ही तुमचा YouTube channel बनवा, Instagram page बनवा, Twitterचा अकाउंट बनवा, कोरावरती तुमचा पोस्ट आहे त्या टाकायला सुरुवात करा, Pinterestवरती टाका. याच्यामुळे काय होणार आहे, तुमची ब्रँडिंग चांगली होणार आहे, तुम्हाला चांगल्या बॅकलिंक भेटणार आहेत आणि तिथून तुमच्या वेबसाईटवर जास्त लोक येणार आहेत. जशी जशी तुमच्या वेबसाईटवरती जास्त लोक येतील त्यानंतर तुम्ही गुगल ॲडसेन्सला अप्लाय करा. गुगल ॲडसेन्सला अप्लाय केल्यानंतर तुम्हाला गुगलचं अप्रुव्हल भेटेल. गुगलचं अप्रुव्हल भेटल्यानंतर तुम्ही गुगल ॲडसेन्समधून खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. त्याच्यासोबतच ॲफिलिएट मार्केटिंग करू शकता, स्वतःच्या डिजिटल प्रोडक्ट देखील सेल करू शकता आणि याच्यामधून खूप चांगले पैसे कमवू शकता. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सांगितलं की एकही रुपया खर्च न करता तुम्ही कशा पद्धतीने ब्लॉग बनवू शकता आणि त्यामधून पैसे कमवू शकता. त्याच्यासोबतच तुम्हाला या गोष्टी इन डेप्थमध्ये शिकायच्या असतील की फ्रीमध्ये ब्लॉगिंग कशी करायची, तर मी तुमच्यासाठी एक वेबिनार घेऊन आलोय. त्या वेबिनारमध्ये मी संपूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहेत, असे 3 सिक्रेट सांगितलेले आहेत ज्याचा वापर करून तुम्ही दर महिन्याला 1 लाख रुपये कमवू शकता. जर त्या 3 सिक्रेट तुम्हाला गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आजच आपल्या वेबिनारला रजिस्टर करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि आपल्या वेबिनारला जॉईन करा.
त्याच्यासोबतच जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा. त्याच्यासोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती आपण अशाच पद्धतीचे ब्लॉगिंगचे नवनवीन कंटेंट आणत असतो. आणि जर तुम्हाला काही या व्हिडिओमध्ये डाऊट असतील, काही प्रॉब्लेम असतील तर कमेंट नक्की करा, कारण कमेंटमध्ये मी सर्व कमेंटचे रिप्लाय नक्की देतो. आजचा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.